नमस्कार. खानापूर मतदारसंघातील राजकीय समीकरणे माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्यामुळे बदलणार का, अशा प्रश्नार्थक चर्चा मतदारसंघात चालू झाल्या आहेत. या चर्चेला निमित्त ठरले आहे माजी आमदार भाजपचे नेते राजेंद्र देशमुख यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील प्रवेश. सांगलीमधील sharad pawar यांच्या दौऱ्यावेळी माजी आमदार राजेंद्र देशमुख, माजी आमदार सदाशिव पाटील, अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी भेट घेतली. माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्या रूपाने खानापूर विधानसभा मतदारसंघात दुष्काळी फोरम सक्रिय झाल्याने युतीच्या अडचणीत वाढ झाली आहे. एकंदर मतदारसंघातील राजकीय समीकरणे काय बनण्याची शक्यता आहे याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी सुधीर गोडके, आपण पाहता HG YouTube channel. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खानापूर मतदारसंघात राजकारण तापले आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार कैलासवासी अनिल बाबर यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर इच्छुक आहेत. 1 ऑगस्ट रोजी विटा येथे टेंभूच्या 6व्या टप्प्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने भव्य शेतकरी मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुहास बाबर यांची उमेदवारी जाहीर केली. आटपाडीचे नेते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजी पाटील यांनी सुहास बाबर यांना निवडून आणण्याची जबाबदारी स्वीकारली. महायुतीकडून इच्छुकांची भाऊगर्दी आहे. या ठिकाणी महायुतीकडून सुहास बाबर यांच्याबरोबरच भाजपकडून माजी आमदार राजेंद्र देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर व अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे इच्छुक होते. प्रत्येकाने आपापली दावेदारी ठोकलेली होती. पण युतीकडे ही भाऊगर्दी असताना महाविकास आघाडीकडे म्हणावा तसा चेहरा नव्हता. या भाऊगर्दीत युती धर्मामुळे खानापूरची उमेदवारी सुहास बाबर यांना निश्चित आहे. अशावेळी अपक्ष लढण्यापेक्षा महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार गटात प्रवेश करून लढणे हे धोरण ठेवून सांगलीमध्ये sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर राजेंद्र देशमुख यांनी भाजप पक्षातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याचे जाहीर केले, तर वैभव पाटील यांनी प्रासंगिक भेट असल्याचे सांगितले. पण या भेटीच्या वेळी राजेंद्र देशमुख आणि सदाशिव पाटील व वैभव पाटील हे पितापुत्रांची एकत्रित उपस्थिती नवीन राजकीय समीकरणे पुढे ठेवतील की काय अशा चर्चांना उधाण आले आहे. या तिघांच्या भेटीदरम्यान sharad pawar यांनी जुन्या स्नेहाला ग्रीन सिग्नल दिल्याने खानापूर मतदारसंघात राजेंद्र देशमुख यांना तुतारी मिळणार असल्याचे जवळपास निश्चित झाल्याचे समजते. राजेंद्र देशमुख यांचे जुने नातेबंध या ठिकाणी त्यांना उपयोगी पडले. आत्तापर्यंतचा आटपाडी तालुक्यावरील अन्याय दूर झाल्याच्या भावना त्यांच्या उमेदवाराच्या बातमीने व्यक्त होत आहेत. राजेंद्र देशमुख यांच्या पक्षप्रवेशाने मतदारसंघातील समीकरणे निश्चितपणे बदलणार आहेत. आटपाडी तालुक्यातील भाजपची ताकद युती धर्मातून कमी होईल, ती ताकद राजेंद्र देशमुख यांच्या पाठीमागे उभे राहील. त्याचबरोबर दुष्काळी फोरमचे नेते राजेंद्र देशमुख यांचा पक्षप्रवेश जिल्ह्यातील राजकारणाच्या बदलाची नांदी ठरू शकतो.
आता खानापूर तालुक्यातील निवडणूक यावेळी नक्की कशी होऊ शकेल या चर्चासुद्धा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. ही निवडणूक 2014ची पुनरावृत्ती म्हणजे चौरंगी होईल, ज्यामध्ये महायुतीकडून उमेदवार असलेले सुहास बाबर यांच्या धनुष्याविरोधात तुतारी घेतलेले राजेंद्र देशमुख आणि अपक्ष उमेदवार वैभव पाटील आणि ब्रह्मानंद पडळकर हे असतील. म्हणजेच आटपाडी तालुक्यातील 2 उमेदवार आणि खानापूर तालुक्यातील 2 उमेदवार यांच्यात की ही लढत तिरंगी होईल. कारण ज्या पद्धतीने sharad pawar यांच्या भेटीला पाटील पितापुत्र आणि राजेंद्र देशमुख हे सोबत गेले होते, त्यावरून राजेंद्र देशमुख यांना पाटील पितापुत्र साथ देतील. परिणामी राजेंद्र देशमुख, सुहास बाबर आणि पडळकर यांच्यात तिरंगी ही लढत होईल की ही लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा पद्धतीने दुरंगी होईल? या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळण्यासाठी आपल्याला काही काळ वाट पाहावी लागेल. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.